बातमी गोंदियातून. गोंदियातील अंगणवाड्यांची दुरावस्था होताना पाहायला मिळते. 15 अंगणवाड्यांना गळती आणि चिमुकल्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. महिला बालकल्याण विभागाचं दुर्लक्ष आहे. गोंदिया जिल्ह्याच्या सालेकसा तालुक्यातील 15 अंगणवाड्या जीर्ण झाल्या असून पावसाळ्यात त्यांना गळती लागल्यानं त्यात चिमुकल्यांना बसणंही कठीण झालंय.
मी जेव्हापासून इथे जॉईन केलेलं आहे सर, तेव्हापासून मी बघितलं आहे की या गावामध्ये अंगणवाडी इमारतीची जी अवस्था आहे ती खूप जर्जर आहे आणि त्यामुळे आम्हाला जी व्यायामशाळा ही सँक्शन झालेली आहे ती त्यांना आम्ही अलॉट केलेली आहे आणि त्याच्यामध्ये ते बसतात. आणि सर, आपला पावसाळ्यामध्ये विद्यार्थ्यांना खूपच त्रास होतो आणि म्हणून आम्ही त्यांना ही आपली बिल्डिंग अलॉट केलेली आहे. शासनाला माझी अशीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आमच्या छोट्या मुलांसाठी अंगणवाडीची इमारत सँक्शन करावी आणि हीच विनंती आहे.